फुलांचे हे मनमोहक गालिचे पसरलेत पुण्यातल्या एम्प्रेस बोटॅनिकल गार्डनमध्ये. एम्प्रेस गार्डनमधलं हे फुलांचं प्रदर्शन. रंगीबिरंगी देशी परदेशी फुलांची ही दुनिया अवतरलीय पुण्याच्या एम्प्रेस गार्डनमध्ये. वेगवेगळ्या प्रकारच्या तब्बल तीन हजार फुलांच्या प्रजाती या प्रदर्शनात मांडण्यात आल्या. यात स्थानिक फुलं तर आहेतच, पण त्याचबरोबर केरळपासून सिक्कीमपर्यंतची देशभरातली आणि परदेशांतली फुलंही या प्रदर्शनात पाहता येणार आहेत.
हा प्रदर्शन हे चार दिवस चाललेलं असतं आणि पुष्कळ नाना प्रकारची फुलं, फळं, भाजीपाला आणि इंडोर प्लांट्स याचं प्रदर्शनही असतं आणि त्याच्या स्पर्धा देखील आम्ही घेतो.
प्रदर्शनातील फुलं आणि त्यांची मांडणी एवढी आकर्षक आहे की सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील देखील हरकून गेले. पाटील यांनीच या प्रदर्शनाचं उद्घाटन केलंय.
आत येतानाच आकाशबाग म्हणून आहे, वरनं बघितल्याबरोबर आपल्यावरती काहीतरी असं निसर्गानं जिरेटोप घातलाय आपला हिरव्या रंगाचा असं वाटतंय. जर तुम्हाला प्रदूषण थांबवायचं असेल तर फुलझाडं लावणं, फळझाडं लावणं, झाडं लावणं, सावली झाडं लावणं हेच आपण आत्ताचं आवश्यक आहे.
मनमोहक फुलांबरोबरच या प्रदर्शनात लक्षवेधक बोन्साही आहेत. डोळ्यांना सुखावणारं हे प्रदर्शन एकोणतीस तारखेपर्यंत सुरू राहणार आहे.
खूप छान वाटतंय. वेगवेगळी झाडं, फुलं ही सगळी पाहायला मिळाली आहेत. आजच्या अभ्यासाच्या ह्याच्यात मुलांना खेळायला वेळ मिळत नाही. हा सगळं पाहायला इतकं त्यांना अगदी एक सहल त्यांची झाली.
काही नाही पाहिलेलं, आज सगळं बघ बघायला मिळतंय. अगदी मन आनंदून गेलंय आणि डोळेसुद्धा फार आमचे भरून आली आहेत की इतकं सुरेख सुरेख निसर्गाने आपल्याला जी देणगी दिली आहे ती आज आम्हाला इथे बघायला मिळते.
आम्हाला इथे आल्यानंतर जे बघायला भेटलं आहे म्हणजे असं कधीच बघितलेलं नव्हतं, तर खूप छान वाटतं. छोटे जे कलरफुल्स आहेत ते बघितले होते, बट ज्या पद्धतीने इथे बनवले ते तसं नव्हतं बघितलेलं.
प्रदूषण आणि वाहनांच्या गोंगाटानं त्रस्त झालेल्या पुणेकरांनो, इथं येऊन हा सुंदर सोहळा नक्की पहा. नक्की ताजंतवानं वाटेल. नितीन पाटणकरसह bureau report, Zee media, Pune.